मुंब्र्याचे तथाकथित आमदार जितेंद्र आव्हाड यांनी काल प्रभू श्रीरामचंद्रांच्या बद्दल अतिशय निंदनीय, निषेधार्ह असं वक्तव्य केलं. ते असं म्हणतात की प्रभू रामचंद्र हे वनवासात असताना मांस भक्षण करायचे, कारण तिथे शाकाहार कुठून मिळणार? आणि या प्रकारची अनेक हिंदू धर्माच्या विरोधातली वक्तव्य त्यांनी याच्या अगोदर सुद्धा केलेली आहे. इतिहासाचं विकृतीकरण करायचं काम या माणसाने अनेकदा केलेलं आहे. अशा या विकृत माणसाला मला एकच सांगायचंय की आपली जीभ जी आहे ही सतत घसरत का असते? आपण शॅमेलियन जो सरडा आहे तो सरडा जसा रंग बदलतो तसे आपण सतत रंग बदलत असता. आपण आज लगेच माफी मागून मोकळे झालात, माफी मागून परत आपण हे म्हणता की इकडे असे दाखले दाखवले, तिकडे तसे दाखवले आहेत दाखले. तर अशा व्यक्तीला मला एकच सांगायचं आहे की आपण हिंदू धर्माचा मान राखा, अन्यथा आपण आपलं नाव बदला आणि जितुद्दीन करा. धन्यवाद.